वयात मजा नाही करायची तर कधी करायची? मला परवा सर पत्रकार म्हणला, तुमचं लहानपण कसं गेलं? म्हणलं खोड्या करण्यात. आता लहानपणी काय सांगायचं, माझं लहानपण सिरियस गेलं का पुगा गप्पा हाण लई. सगळ्याचं धिंगाणा करण्यात, मजा करण्यात, मस्ती करण्यात गेलं. आणि आमचं लहानपण लई मजेशीर होतं. आता तरी शाळेचा विकास झाला. आपल्या काळात होता शाळेचा विकास असा होता का सांगा नारायण भाऊ, असा होता का विकास? अहो 15 ऑगस्ट माहिती ना? 15 ऑगस्टला काय असतं रे? शबास, टाळ्या वाजवा जरा त्या लेकरासाठी. स्वातंत्र्य दिन. सर मी एका गावात विचारलं होतं 15 ऑगस्टला काय असतं, ते म्हणलं सुट्टी. मला चक्करच आली डायरेक्ट. सरळ म्हणते सुट्टी, चक्करच डायरेक्ट. कारण सकाळी झेंडा फडकायचा आणि जे गायब व्हायचं ते पुन्हा काय शाळेकडे यायचा विषय नाही. 15 ऑगस्ट, 26 जानेवारी, 17 सप्टेंबर, 1 मेला आनंद असतो का नाही? मी माझ्या आयुष्यात पहिला इस्त्रीचा ड्रेस 15 ऑगस्टला घातला दादा. जून जुलैमध्ये शाळा भरली आणि इस्त्रीचा ड्रेस, इस्त्री बी कोणती धोब्या बसली नाही, तांब्यात कोळसा, किती वेळ कोळसा काही कळना, बसायचं गोळशीत. एका पॅन्टीला 2 घड्या. मित्र मला 2 घड्या कस काय? मला एक बापाची घडी आणि एक आईची घडी, तुला काय करायचं? मी पॅन्ट घातली ते पाय ना. मस्त शाळेत जायचं. 15 ऑगस्टला आमची शाळा आम्ही स्वच्छ करायचो, आमची शाळा आम्ही धुवायचो, आमची शाळा आम्ही रंगवायचो, आमच्या शाळेत आम्ही झिरमिळ्या लावायचो. झिरमिळ्या म्हणतात का इकडे? पताका, पताका आम्ही लावायचो सर. आणि पताका कोणत्या लावायचो? ह्या आयत्या नाही दुकानातल्या. सुतळीला सुतळी, सुतळीला सुतळी, सुतळीला सुतळी. एकानं इकडं टोक धरून उभा राहायचं आणि एकानं तिकडं टोक धरून उभा राहायचं. मग एकानं निळा रंग धरायचा, एकानं पिवळा धरायचा, एकानं हिरवा धरायचा, एकानं पिवळा धरायचा. ऐका ना, लहानपणी शाळेत जाताना आमच्या हातामध्ये झेंड्याचा पताकाचा कलर असायचा, पण त्या कलरची जात आमच्या मनात नव्हती. आम्ही मोठे झालो ना, आम्हाला आमच्या जातीचा कलर गोड वाटायला लागला. हे समाजाचं सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. हे बाई कसे कलर लावलेत, कोण कोणता कलर धरलाय काही समजत नव्हतं, पण ते सगळे असे लटकवायचे, रांगोळी काढायची झेंड्याच्या भोवती, झेंडा फडकायचा आणि निवांत आम्ही शाळेत जायचो. आनंद घ्यायचो शाळेत, आनंद, एकदम आनंद घ्यायचो शाळेत. आणि शाळेत प्रार्थना पण व्हायची, खरा तो जगी जे जगी जे तया जा हीच आमुची, हेच आमुचे मानसाने मानसा सम. वा वा, टाळ्या वाजवा स्वतःसाठी एकदा. बात आहे. हा जिल्हा परिषदेचा आवाज आहे साहेब, हे दुसरीकडे नाही. एवढे फ्रेश चेहरे नाही, नाही नाही. इतका वेळ इंग्लिश मिडियम एवढ्या वेळ फ्रेश बसला असतो. मी एका इंग्लिश मिडियमच्या स्कूलला गेलो नारायण भाऊ, आणि त्या सगळ्या लेकरांनी असे ती असे रुमाल असे असे तिरकोणी घड्या करून असे लावले होते मॅडम, इथं असे, इथं असे लावलेले. मला कळच नाही हाय काय. मी प्रिन्सिपलला म्हणलं, सर what is this? ते म्हणले दिस is emergency.
मी मनातल्या मनात म्हणलं आपल्याला बी सर्दी व्हायची, पण 10वीपर्यंत आपल्याला रुमालच माहीत नव्हता. मग आपल्याला सर्दी झाल्यास आपलं मटेरियल फुल झाल्याच्या नंतर आपण काय करतो? करतो का नाही? करतो का नाही? खरं सांगा, करतो ना? आणि विज्ञानाचा नियम आहे, कुठलीही एखादी गोष्ट नंतर प्रक्रिया केली की ती नंतर त्याचा परिणाम दाखवते. त्याचा परिणाम दाखवते. झालं, संपलं भाषण आपला. त्याचा परिणाम दाखवते. आणि ह्या गोष्टीचा परिणाम कधी दिसतो माहिती का? 3 मिनिटानं. 3 मिनिटानं सगळं पांढरं पांढरं होतं नाही, पण तो आनंद असतो, ती काय मज्जा असते एकदम. ती शाळेतच फक्त अनुभवायला मिळते, दुसरीकडे ती मजा अनुभवायला मिळत नाही. म्हणून ऐका, इकडे बघा बाळांनो, मस्त अभ्यास करा, मस्त एन्जॉय करा, मस्त अभ्यास करा. हे वय, या वयामध्ये जेवढं तुम्हाला शाळेत खेळ खेळता, ग्राउंड आहे सर चांगलं तुम्हाला, फार चांगली गोष्ट आहे. इथं शालेय क्रीडा होत असतील, चांगली गोष्ट आहे. बऱ्याच ठिकाणी ग्राउंड नाहीत दादा. मुंबईमध्ये मी एका कार्यक्रमाला गेलो, 6 मजली बिल्डिंग होती शाळेची, 6 मजली, आणि वरच्या मजल्यावर सभागृह होतं, 7व्या मजल्यावर. सभागृहामध्ये कार्यक्रम झाला आणि कार्यक्रमामध्ये स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीमध्ये मुलांचा सत्कार होता. आणि त्यांचा सत्कार केल्याच्या नंतर म्हणलं, सर ही मुलं कुठं खेळ खेळतात, तुमच्या तर शाळेला ग्राउंडच नाही, पार्किंगला जागा नाही. आणि ते शिक्षक मला म्हणले, सर आम्ही मुंबईमधलं एक ग्राउंड दर 8 दिवसाला किरायानं घेतो, 8 दिवसाला किरायानं घेतो ग्राउंड, किरायानं ग्राउंड. रियालिटी ही शाळेंची. ते म्हणले आम्ही किरायानं घेतो आणि ज्या पोराला ग्राउंडवर येऊन खेळायचंय ना त्या पोरांना त्याचा किराया द्यायचा आणि मग त्यानं तिथं जाऊन खेळायचं जी वेळ दिलेली आहे त्या वेळेमध्ये. आपण नशिबानेच आपल्याला हे ग्राउंड आहे, हे मैदानी खेळ आता तर संपतच चाललेत म्हणा, मैदानी खेळ वगैरे संपले. आपल्या लहानपणी लय होते ती सुरपट खेळे तर कपडे धुवायला वेळ नाही. हो, कपडे तर नव्हतेच म्हणा आधी. आता हे लेकरं बघा ना, सगळे सगळे वेगवेगळे ड्रेस आलेत. आपल्या लहानपणी तसं नव्हतं. माझं तर लहानपण कशात गेलं माहिती का सर? मोठी पॅन्ट, मोठं शर्ट, शोल्डर इथं, भाई इथं, पॅन्ट वरून बी मुडपा आणि खालून बी मुडपा. कपडे घ्यायला गेले की बाप म्हणायचा वाढत्या अंगाची घे, वाढत्या अंगाची घे. अंग काय वाढलं नाही आणि कपडे काय आले नाहीत. वैशिष्ट्य होतं. पण ही लेकरं सगळी अशी इथं चांगल्या पद्धतीने आली. म्हणून मस्तपैकी मजेशीर शाळेमध्ये या, अभ्यास करा. शाळेत करमत ना? खरं सांगा, करमत का नाही? अरे एवढी चांगली शाळा, एवढी झाडं, एवढी सगळं व्यवस्थित प्रसन्नदायी वातावरण, करमणार नाही? आता ज्याला शाळेत करमत नाही ना त्याला कुठंच करमू शकत नाही. बरं, आता आपली मजा आहे. आपल्याला शाळेमध्ये एखादं पोरगं नाही ना, सर म्हणते ते हे कुठं आहे रे? ते म्हणजे सर ते झाडाखाली बसले, आणि जा त्याला आणा, त्याला उचलायचं चौघजण जातील, वरबडीच आणतील. हे फक्त आपल्या नशिबात आहे आणि ते सगळा अनुभव आपण घेऊन चाललात. म्हणून बाळांनो, तुम्ही फारच लहान आहात, पण तरी लहान असले तरी तुमच्या मनामध्ये प्रबोधन जर पेटलं तर तुम्ही पेटून उठाल. दुसरी महत्त्वाची गोष्ट सांगणं आहे, शिक्षकांची इज्जत करा, आईबापाची इज्जत करा. कोणाची?
आणि ठरवा तुम्हाला काय व्हायचं ते. माझं आठवीत ठरलं होतं. कितवीत? आठवीत. की काय ठरलं होतं? लग्न. आठवीत ठरलं होतं. काय ठरलं होतं? सर, मला आठवीत असताना सरांनी विचारलं, अविनाश तुला काय व्हायचंय? प्रामाणिकपणे सांगतो, मला आठवीत असताना सरांनी विचारलं तुला काय व्हायचंय, आणि मी सरांना सांगितलं, सर मला महाराष्ट्रातला एक वक्ता व्हायचंय, गावागावात माझे बॅनर लागावे, हार तुरे घालून लोकांनी सत्कार करावा, जाताना पैसे देऊन घरी पाठवावं. हे आठवीत पाहिलेलं स्वप्न आत्ता पूर्ण झालंय. आत्ता म्हणजे थोडं थोडं पूर्ण झालंय. सर, मी तुमचा फोन आला मुख्याध्यापक सरांचा, अध्यक्षांचा, तेव्हा मला वाटतं तारखेचं मागं पुढं चालू होतं, पण आज संध्याकाळी जालना जिल्ह्यातच कार्यक्रम असल्यामुळे त्यांना म्हणलं मी सकाळी येतो, नाहीतर हा फेब्रुवारीचा महिना इतका शेड्यूल पॅक आहे. मग आमची अनिकेतची शुभमची चर्चा झाली, 28 दिवसामध्ये मला 39 व्याख्यान आहेत. 28 दिवसात कंटिन्यू प्रवास आहे, कंटिन्यू प्रवास. गेल्या 27 जानेवारीपासून कालच्या 13 फेब्रुवारीपर्यंत माझ्या गाडीची रनिंग आहे 14,000 किलोमीटर. काल रात्रीचं फक्त, काल दिवसाचं आणि रात्रीचं 1200 किलोमीटर आहे. एवढं फिरणं चालू आहे महाराष्ट्रभर. पण पेटणे जीव म्हणजे मनामध्ये जिद्द घेऊन पेटून उठलेलो आहे की महाराष्ट्रभर फिरायचं. आणि लय मोठा तीर मारत नाही मी. तुम्ही यूट्यूबला माझं नाव टाका, माझे लाख भाषणाचे व्हिडिओ येतात. हां, समोर जशी पब्लिक असेल तसं बोलण्याचा प्रयत्न करतो मी. आता या लेकरांना ॲरिस्टॉटल काय म्हणला काय समजणार आहे? काय समजणार का ॲरिस्टॉटलचं असं म्हणणं आहे? अरे गप्र, त्यांना गावातला अरण्या काय म्हणला ते माहीत नाही अजून. ॲरिस्टॉटलपर्यंत कुठं जातो तू? म्हणून त्या लेकरांना जसं पटेल, त्या लेकरांना जसं समजेल तसं बोलण्याचा प्रयत्न. म्हणून बाळांनो, तुम्ही कविता म्हणता का? शाळेत प्रार्थना होते, प्रतिज्ञा होते का? प्रतिज्ञा, भारत माझा देश आहे, होते का? कसं उभारतात प्रतिज्ञेला? शाबास. आणि सर, ही प्रतिज्ञेला असं उभारणं लय डेंजर आहे बरं का. मी जे सांगतोय ते तुमच्या लक्षात येईल. हे प्रतिज्ञेला असं उभारणं म्हणजे एक साथ प्रतिज्ञा केले तयार होंगे, तयार होत म्हणलं की फिरवून समोरच्याच्या खांद्यावर हात टाकणं आणि त्याला म्हणणं, आजपासून माझी सगळी जिम्मेदारी तुझ्या खांद्यावर, तू बघून घे काय करायची ते. ह्याच्यात सगळ्यात जास्त मरण असते जी पुढं उभं असते का नाही, पहिल्या लाईनला असते का नाही? ए, त्याच्या मनात प्रतिज्ञा नसते, त्याच्या मनात गाणं वाजतंय, आधार कुणाचा नाही, ते असं करतंय असं करतंय. बरं, हात आकडावतो शिक्षक खटकून हाणतेत, कसा आकडाव, लईच ताण आहे. मग तुम्हाला एक दुसरी प्रतिज्ञा सांगतो आज मी. भारत माझा, सारे भारतीय माझे. मन लावून नाही का, हे गोड आहे बरं का आणखी. हा, भारत माझा, सारे भारतीय माझे, माझे माझ्या देशावर. ही झाली रिअल प्रतिज्ञा जी तुम्ही मोठ्या आवाजानं म्हणता आणि तुमच्या मनात एक प्रतिज्ञा चालू असते, ती तुम्हाला कुणीच सांगितली नाही, मी सांगणार, पण म्हणतात सगळे, भारत माझा, भारत माझा. आता ही सगळ्यांना ऐकू येते आणि जी कोणालाच ऐकू येत नाही पण म्हणतेच सगळी, ती मी सांगणार आहे. भारत माझा. हात काढे.
सारे भारतीय माझे, तुला हात काढ म्हणालो ना, माझे माझ्या देशावर, तुला हात काढ म्हणालो तर. आणि प्रत्येकाशी सौजन्याने धरेन म्हणेपर्यंत गचांडी धरली, कशाचं सौजन्यन कशाचं काय. असं का होतं सर? असं एकाच गोष्टीमुळे होतं. लहानपणी आम्हाला प्रतिज्ञा पाठ आहे, पण प्रतिज्ञेचा अर्थ माहीत नाही. मोठेपणी आम्हाला प्रतिज्ञेचा अर्थ कळतो, पण आम्हाला प्रतिज्ञा पाठ राहत नाही. या सगळ्या लेकरांना भारतीय प्रतिज्ञेचा अर्थ कळावा, प्रार्थनेचा अर्थ कळावा, खरा तो एकच धर्म, जगाला प्रेम अर्पावे हा विचार कळावा. आणि तुम्ही सगळ्यांनी एकमेकाच्या हृदयामध्ये माणुसकीचं बीज रोवून माणुसकी जिवंत कराल या आशावादासह आपण हा स्तुत्य उपक्रम घेतला, त्याबद्दल आपले जाहीर आभार व्यक्त करतो आणि आपले धन्यवाद व्यक्त करतो. या कार्यक्रमाच्या निमित्तानं एकदा जोरदार टाळ्या वाजवा आपल्या शिक्षकांसाठी. यानंतरच्या जोरदार टाळ्या आपल्या पालकांसाठी. यानंतरच्या जोरदार टाळ्या आलेल्या बाहेरगावून आलेल्या पाहुण्यांसाठी. यानंतरच्या जोरदार टाळ्या साऊंड सिस्टीम वाल्यासाठी. यानंतरच्या जोरदार टाळ्या कॅमेरावाल्यासाठी. यानंतरच्या विशेष टाळ्या खिचडीवाल्या ताईसाठी. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आदरणीय नारायण भाऊ, आदरणीय बाळासाहेबजी पाटील, गावातले सगळे प्रतिष्ठित नागरिक, आमचे साहेब, या सगळ्यांच्या भेटीचा योग आला. बर, तुम्हाला कविता कळते का? कविता, कविता पाठ आहेत का तुम्हाला? बरोबर. ये ग ये ग सरी, सर आली, मडके गेले. वा वा, गोड आहे. काही कविता अशा असतात ज्या तुम्हाला पाठ असतात, माहीत नसतात पण पाठ असतात. आता एक कविता सांगतो. कविता काय सर, तुम्ही कविता म्हणायला लावली त्याबद्दल धन्यवाद. कविता काय, कविता आपल्या भाषेत लिहिली पाहिजे, आपलं आपलं लिहिलं पाहिजे. काही काही लय जड लिहिते तो. समुद्र किनारी गेलो आणि तुझी आठवण आली. वा? पायाला रेती लागली आणि तुझी अलगद आठवण आली. अरे तिनं काय माती केली तू ह्या जिंदगीची. तू धरती पे चाहे जहां भी रहेगी, तुझे तेरी खुशबू से पहचान लूंगा. अरे तू माणूस आहेस का कुत्रं आहेस, काही कळत ना मला. इकडे बघा, एक कविता मी तुम्हाला सांगतो. एक होती मुंगी न तिनं नेसली लुंगी. भारी का नाही? एक होती मुंगी तिनं नेसली, मोठ्यानं, एक होती मुंगी तिनं नेसली, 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 एक होता मुंगळा आणि तो होता.
तुम्ही हसले का बरं? हसले का बरं? आता मूळ कविता ऐका. मूळ कविता अशी आहे, एक होती मुंगी, तिनं नेसली लुंगी, एक होता मुंगळा आणि तो होता पांगळा. तुमच्या जे मनात आहे ते कवितेत नाहीये. तुमच्या मनात नको ते आलं. म्हणून इकडे बघा, एक लोकगीत आहे, एक जुनी कविता आहे. आदरणीय सरांनी विनंती केली म्हणून मी ती कविता तुमच्यासमोर सादरी करतो. बैठे बैठे सावधान, हाताशी मोकळे, टाळी वाजवायची माझ्यासोबत. मी सांगल तेव्हा, आताच नाही. हा, हात खाली घ्या, मी सांगितल्यास वाजवायची. हा, इकडे बघा. त्या चाळीची गीती, गीती म्हणजे गीता, आणि खालच्या चाळीची सीती. हे पा, कुणाचं नाव आलं तर तिच्याकडे बघून हसू नका, आणि जिचं नाव आलं तिला राग येऊ देऊ नका. आणि तिला जर राग आला तर मी असं समजेल ती भांडण करते. वरच्या चाळीची गीती आणि खालच्या चाळीची सीती, दोघी नळावर भांडत होत्या ग. दोघी नळावर भांडत होत्या ग चांगुना, दोघी नळावर भांडत होत्या ग चांगुना, दोघी नळावर भांडत होत्या ग चांगुना, दोघी नळावर भांडत होत्या ग चांगुना. हा, आता मी म्हणल्यासच वाजवायच्या. गीतीनं घागर टेकली अन सीतीनं घागर लोटली, गीतीनं घागर टेकली अन सीतीनं घागर लोटली, घागर शेणानं भरून गेली ग चांगुना, दोघी नळावर भांडत होत्या ग चांगुना. मग गीतीचा नवरा आला, त्यानं नळावर पाय दिला, पाणी भरूच देईना कोणाला ग चांगुना, दोघी नळावर भांडत होत्या ग चांगुना. आता ऐका, आता डोळ्यासमोर स्टोरी आणा, काय काय घडलंय. नळावरचं भांडण डोळ्यासमोर उभं करा. मग तिकडून आली सुशी, त्याची धरली दाढी अन मिशी. मग तिकडून आली सुशी, त्याची धरली दाढी अन मिशी, काशी जागीच थोबाड वाशी ग चांगुना, दोघी नळावर भांडत होत्या ग. आता पुढं ऐका. या गंगीला भांडणाचा चळ, मंगी घागर घेऊन पळ. या गंगीला भांडणाचा चळ, मंगी घागर घेऊन पळ, गंगे तुझ्या बापाचा हाय का नळ ग चांगुना, दोघी नळावर भांडत होत्या ग चांगुना. मग ठुमकत आली ठकी, मग ठुमकत आली ठकी, तिनं सखीला मारली बुकी. मग ठुमकत आली ठकी, तिला सखीनं मारली बुकी, सखी बुकीतच मुकी झाली ग चांगुना, दोघी नळावर भांडत होत्या ग चांगुना. मग आयटीत आली राणी, ऐ मग आयटीत आली राणी, तिची जनीन धरली यनी. आयटीत आली राणी, तिची जनीन धरली यनी. मैना जागीच हात पाय तानी ग चांगुना, दोघी नळावर भांडत होत्या ग चांगुना. हा, ऐका आता. शांती म्हणते भांडू नका. कोण म्हणायले? कोण? आणि सध्या नावासारखं कुणी वागत? नाव गंगाधर आणि आंघोळ नाही महिनाभर. नाव ज्ञानोबा माऊली आणि ह्याच्यावर बघा तवा दारूची सावली. ह्याचं नाव आहे फक्त शांती, ही दिवसाला 100 भांडणं आणती. तिचं नाव, हो, ही शांती पण लय फेमस झाली ती. मग गाणं आलं का नाही? चक्रा नकरा चक्रा नकरा चक्रा नकरा टोई. वा वा वा, शांताबाई. तुमच्याकडे काय झालं माहित नाही, पण आमच्या गावाकडे शांताबाई नावाच्या बाया महिना महिना घराच्या बाहेर नव्हत्या. सर, एक महिना शांताबाई नावाची बाई घराच्या बाहेरच आली नाही, कारण तिनं घराच्या बाहेर पाय ठेवला की ही गँग जायची, चक्रा नकरा चक्रा नकरा टोई. आणि ते झालं, शांता झाली, शालू झाली, आता कुणाचं आला आला? लई पाट असलं ह्यांना. असो, शांती म्हणते भांडू नका, शांती म्हणते भांडू नका, तिला कांतीनं मारला धक्का. फडफडा बोलली अंकिता ग चांगुना, दोघी नळावर भांडत होत्या ग चांगुना. आणि बाळांनो, ए अशा आहात ना, असेच राहा. लहानपण देगा देवा, तुमचं हे निरागस मन असंच ठेवा. ए मन ठेवा पाण्यावानी, मन ठेवा पाण्यावानी, खरता त्या गाण्यावानी, गोडी गोडीनं भरा ग पाणी. आता व्हाव्यात बहिणी बहिणी ग चांगुना, दोघी नळावर भांडत होत्या ग चांगुना. वरच्या चाळीची गीती, खालच्या चाळीची स्थिती, दोघी नळावर भांडत होत्या ग चांगुना, दोघी नळावर भांडत होत्या ग चांगुना. वाजवा आता टाळ्या जोरात. धन्यवाद सर. पाणी.